व्यासपीठावर उपस्थित आपले सर्व मान्यवर, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळजी, प्रदीपजी कंद, मीना काकीताई, जयश्रीताई, श्वेता गलांडेजी, श्वेता काळेजी, ऐश्वर्याताई पठारे, अनिलजी सातव आणि रामदासजी दाभाडे, राजेंद्रजी खांडवे, आमच्या आई प्रमिला खांडवे, लोहगावच्या माजी उपसरपंच प्रीतमदादा खांडवे आणि माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण सर्व आमच्या लोहगाव इथे प्रभाग 3च्या प्रचार सभेत उपस्थित राहिला यासाठी मी आपले आभार मानते. लोहगाव ही शक्ती, भक्ती आणि शक्तीची भूमी आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट याच मंदिरात झाली होती. याचा अभिमान आम्हाला लोहगाववासियांना आहे. आमच्या खांदवे पाटील घराण्यातले स्वातंत्र्यपूर्व काळापासून समाजसेवेचा वारसा आहे. माझे आजे सासरे दत्तात्रय रामभाऊ खांदवे पाटील यांनी घेतलेला लोकसेवेचा वारसा माझे सासरे आणि लोहगावचे भाग्यविधाते प्रतापराव दत्तात्रय खांडवे यांनी चालवला. त्यांच्याच नेतृत्वाखाली माझे पती प्रीतम प्रतापराव खांडवे हे सुद्धा राजकारणात आले आणि त्यांनी लोकसेवेचा वसा आणि वारसा जपला. त्याच ऐतिहासिक वारसाला पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी माझ्यावर आली आहे. प्रतापदादांची सून म्हणून माझ्या लोहगावच्या मायबाप जनतेला मी एक वचन देते, तुम्ही दिलेल्या संधीचे सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. विकासाचा नवीन पॅरामीटर सेट करण्याचा माझा हेतू आहे. माझ्या व्यक्तिमत्वावर विश्वास ठेवून आपण येत्या 15 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला, अनिल भाऊंना, ऐश्वर्याताईंना, रामदासजींना प्रचंड बहुमतांनी निवडून द्या आणि तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला द्या, अशी मी आपल्याला विनंती करते. धन्यवाद. जय.